मध्ये पंतप्रधान होण्याचे गट्स आहेत गुण आहेत आणि त्यासाठी आवश्यक असणारी इफिशियन्सी आहे रात्र दिवस काम करण्याची विजन आहे सकाळजी तुम्ही कालपर्यंत एक पडलेले आमदार होतात तर राज्याच्या अध्यक्ष दे इतकं नका बोलव मुळात काँग्रेसच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष असून मी नेहमी असं म्हणत आलेलो आहे की काँग्रेसमध्ये पृथ्वीराज चव्हाण बाळासाहेब थोरात आधी होते आमच्याकडे आता आहेत विके हर्षवर्धन पाटील तशी वेल कल्चर खानदानी माणसं ही काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे तुम्ही त्या परंपरेतल्या तसा एकदम नका नका बोलायला लागू आणि मग कोणी बोललं तर मग वा, वा वाईट वाटवू नका आमच्याकडे देवेंजी सगळ्यांना दाबून ठेवतात म्हणून आणि ते दाबून ठेवणं बरोबर आहे पण एकदा सुटा म्हटला ना तर मग फार मागत नाही आणि त्यामुळे देवेंजीनं उठसूट बोलता बोलताना आमचाही म्हणजे गपजंद लांब आमच्यासारख्याचही असं uh, आहे म्हणजे आम्ही ह्या भाषेत बोलणार नाही पण मग आम्हाला पण अंगावर जावं लागेल त्यामुळे कशाला तुम्हाला वाट सार वारंवार देवेंद्रजी लागतात काय ठरवेल बघा त्यावेळेला ते त्यावेळेला ते, ते मनही मोठं नाही म्हणजे त्या प्रणती शिंदेने आपली संस्कृती काय आहे तर मोदीजींच्या वाढदिवसादिवशी सुद्धा काळा दिवस म्हटला अरे काय कुठे चाललं आहे कल्चर आपलं कल्चर असं आहे की विरोधकाच्या घरी कोणी गेलं काही चांगलं घडलं सांत्वन करायला जाऊ आम्ही लोक पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या माणसाला पंधरा वर्ष मुख्यमंत्री तुमच्याकडे पण एवढा सलग कोणी मुख्यमंत्री राहिला नाही अकरा वर्ष पंतप्रधान तुमच्याकडे जवाहरलाल नेहरूंचा कोणी झाला नाही त्यांच्या वाढदिवसाला काय दिवस म्हणतात इतकं इतकं तुमचं मन छोटं झालं आणि त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजी आमचं आमची पार्टी ठरवेल की ते पंतप्रधान उमेदवार कधी असतील पण त्यांच्यामध्ये ते गुण आहेत जेव्हा होतील त्यावेळेला अभिनंदनासाठी अपॉइंटमेंट मागत बसा आपलं गोपीचंद पडळकरचं समर्थन ना देवेंजींनी केलं ना मी करणार ना बावनकुळेजींनी केलं ना त्यांचा अत्यंत जवळचा सहकारी सदाभाऊ होत नाही त्यांनी पण मान्य केलं की बाबा मी आता देवेंदींनी दिलेल्या सूचनांचं पालन करते पण त्याचं एक आर्ग्युमेंट जे आहे की तुम्हाला मग तुम्ही मोदींवर बोललेलं चालतं मोदींच्या आईवर बोललेलं बोलायचं तुम्हाला देवेंजींच्या बायकोवर बोलण्याचा अधिकार आहे मग त्यावेळेला का नाही फील्डमध्ये उतरलं त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं कसं होतं प्रेसवाल्यांचं तुमचं अर्धच वाक्य जातो तुमचा दोष नसेल माहीत नाही मला त्यानंतर जे तुकडे पाडतात ना जरा काय म्हणतात सोशल मीडिया त्याच्यात असेल व तुम्ही काय दाखवणार की गोपीचंदचं समर्थन मी गोपीचंदचं समर्थन करत नाही गोपीचंदनी ही ही भाषा वापरा वापरू नये महाराष्ट्राचं हे कल्चर नाही गोपीचंदचा आमचा आज्ञाधारक कार्यकर्ता आहे देवेंदीने म्हटलं की आता उद्यापासून तुम्ही बघा की त्याच्या सगळ्या भाषेमध्ये देहबोलीमध्ये फरक पडेल पण असं हे अर्ग्युमेंट आहे ना की तुम्ही मोदीजींच्या आईवर बोलता तुमचं हे अर्ग्युमेंट बरं ना की तुम्ही देवेजींच्या बायकोवर बोलता मुलीवर बोलता अरे वा तुम्ही केलेलं चांगलं असं कसं होईल त्यामुळे कोणीच आता ह्या लाईन्सवर जाऊ नये असं माझं म्हणतात